बार्शी येथे भगवान वराह जयंतीनिमित्त मिरवणुकीच्या परवानगीसाठी गेल्या चार दिवसापूर्वी आपण विश्व हिंदू परिषद बजरंग दलाच्या लेटरहेडवर पत्र दिलं होतं आणि त्यामध्ये आम्ही डीजे लावणार आहे असं आम्ही सांगितलं होतं. त्यानंतर पी आय साहेबांनी काल सांगितलं की तुम्ही डीजे लावू नका. मी म्हणलं साहेब सगळीकडे सांगितलं आता डीजे लावायचा आहे, तर त्यांनी सांगितलं की एक बेस आणि एक टॉप लावा. त्यानंतर आम्ही एक बेस आणि एक टॉप सांगितला. त्यानंतर आज पुन्हा बोलवून घेतलं आणि तुम्हाला डीजे लावताच येणार नाही म्हणले. त्यानंतर असं ठरलं की तुम्ही बँजो लावा. आम्ही बँजो लावला. बँजो लावल्यानंतर आता कार्यक्रमाचं उद्घाटन होतं, मिरवणुकीचं उद्घाटन होतं. त्यावेळेला हैदराबादहून आलेले सुरभी महाराज आपलं वक्तव्य करत होते, आपलं वराह वराह भगवानबद्दल माहिती सांगत होते. त्यावेळेला जाधव साहेब या अधिकाऱ्याने ती गाडी चालू कार्यक्रमामध्ये भगवंत मैदानावर नेऊन त्याचे दोन बॉस उतरवायला लावले. ही पद्धत चुकीची आहे. तुम्ही सांगितल्याप्रमाणे आम्ही फक्त बँजो लावला होता आणि जर विश्व हिंदू परिषद बजरंग दलाला असं नेबाट समजत असाल तर हे चुकीचं आहे. पण आम्ही कायद्याला मानतो, आम्ही कायद्याप्रमाणे चालतो, आम्ही कुठलाही कायदा सुव्यवस्था बिघडवायचा आमचा प्रयत्न नसतो. परंतु जर तुम्हाला फक्त कायदा गर्दी केलेली गोंधळ केलेलाच कळत असेल तर आम्ही बार्शीमधले तालुक्यामध्ये कुठेही डीजे वाजणार नाही असं बार्शी पोलीस स्टेशन किंवा डीवायएसपीने लेखी दिल्याशिवाय आम्ही इथून हलणार नाही. रात्र होऊ द्या, उद्या सकाळ होऊ द्या, चार दिवस जाऊ द्या, आम्ही इथून हलणार नाही. दुसरं, आत्ता खांडवीमध्ये डीजे चालू आहे, आत्ता खांडवीमध्ये मिरवणूक चालू आहे, तिथे डीजे चालू आहे. हे जर जाणीवपूर्वक फक्त विश्व हिंदू परिषद बजरंग दलाला करत असतील तर यांना विश्व हिंदू परिषद बजरंग दलाची ताकद दाखवण्याची वेळ आलेली आहे. आणि धार्मिक कार्यक्रमामध्ये अशा प्रकारचे व्यक्ती आणल्यामुळं आमच्या धार्मिक भावना दुखावल्या आहेत. तर संबंधित जाधव नावाच्या अधिकाऱ्यावर आमच्या धार्मिक भावना दुखावल्या म्हणून कायदेशीर कारवाई करण्यात यावी आणि पोलिसांना जे योग्य वाटती ती कायदेशीर कारवाई आमच्यावर करावी, आम्हाला काही अडचण नाही. परंतु परंतु आज बार्शी पोलीस स्टेशनचा आम्ही जाहीर निषेध करतो आणि आज सांगतो की आम्ही कसल्याही परिस्थितीमध्ये बार्शी पोलीस स्टेशननी डीवायएसपीनी लिहून दिल्याशिवाय आम्ही इथून हलणार नाही, हलणार नाही, हलणार नाही.